जत तालुका संख येथील विविध कार्यकारी सर्व सेवा सहकारी सोसायटी संखच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन श्री महेश देवरू व जतचे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अमोल डफळे, संखचे उपसरपंच सुभाष पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, सरदार पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर RK Patil, सोसायटीचे chairman Mainuddin Jamadar, vice chairman Yallappa Biradar अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील संख विविध कार्यकारी सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या नवीन इमारत बांधकाम करण्यासाठी 35 लाख रुपये खर्चून 4 दुकानगाळे व सोसायटी इमारत व बँकेसाठी चांगल्या प्रकारे इमारत बांधकाम करण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी बँक व सोसायटी होत असल्यामुळे शेतकऱ्यांची सोय होणार आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक जमदाडे व मनसूर खतीब यांनी म्हणाले की बँकेकडून जी काही मदत लागणार आहे त्याबाबतची सर्व मदत करून शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्याची ग्वाही जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक जमदाडे व मनसूर चाचा खतीब यांनी दिली. 31 मार्चपर्यंत OTSची योजना चालू आहे, शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच प्रत्येक गावात सोसायटी झाली पाहिजे असा शासनाने नियम केला आहे. तरी खंडणाळ, पांडोझरी व पांढरेवाडी यांनी स्वतंत्र सोसायटी करून घ्यावी, त्याबाबतची सर्व मदत करण्याची ग्वाही देण्यात आली. तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संचालक सरदार पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भूमिपूजन झाल्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांनी स्वर्गीय बसवराज काकांच्या घरी जाऊन त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून वंदन केले. यावेळी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जत अमोल डफळे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर चाचा खतीब, सरदार पाटील, पंचायत समिती जतचे माजी सभापती डॉक्टर RK Patil sir, संखचे उपसरपंच सुभाष पाटील, संख सोसायटीचे chairman Mainuddin Jamadar, vice chairman Yallappa Biradar, सचिव मलगौडा बिरादार, सोसायटीचे सर्व संचालक, ग्रामपंचायत सर्व सदस्य, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक Daigonda Biradar, Rajendra Kannore, IM Biradar sir, Rajendra Halkude, Pravin Auradi, Bhimrao Biradar, संखचे police Patil Suresh Patil, Mallikarjun Saigaon, Sahebrao Thone, Tamma Kulal, Annasaheb Gadde, माजी चेअरमॅन IB Kanore असे अनेक मान्यवर व सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.